नमस्कार बालमित्रांनो, तुमचे माझ्या या प्राथमिक शिक्षण चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता पहिलीचे नवीन अभ्यासक्रमानुसार सी बी एस ई पॅटर्ननुसार आलेले पाठ्यपुस्तके पाहणार आहोत. सी बी एस ई पॅटर्नचे काही पुस्तकं आहेत पहिलीचे. पहा, पहिला विषय आहे मराठी बालभारती इयत्ता पहिली. तर या पुस्तकामध्ये आपल्याला सर्वप्रथम दिला आहे माझ्या या दारातून. आपण भाग एक, सर्वप्रथम आहे हा भाग एक. आपण या व्हिडिओमध्ये आज फक्त पुस्तकाचा सारांश घेणार आहोत, म्हणजे काय काय आहे या अभ्यासक्रमामध्ये. तर राधाचे कुटुंब, काही अक्षरं आहेत, ल, स्वर व्यंजने अ, आ असे स्वर, त्याला काना मात्रा, सोहमचा दिवस. तर मराठी अभ्यासक्रमामध्ये असे स्वर व्यंजन आणि काही कविता, कुटुंबाविषयी बोध देणारे काही पाठ्य आहेत. हे झाले पहिले पुस्तक. त्यानंतर दुसरे पुस्तक आहे My English Books, My English Book Standard one Grade one. This is grade one, okay, म्हणजेच इयत्ता पहिली. नॉन इंग्लिश मीडियम म्हणजे सेमी इंग्लिश, सेमी इंग्लिश. तर पहिला युनिट वनमध्ये आहे बॉडी बॉडी पॉप पॉप, हे काही पोयम आहे. तर अशी कविता आहे. त्यानंतर माय हाऊस, डिफरंट पिक्चर्स दिले आहे. तर मुलांनी ऑब्झर्वेशन करून या पिक्चर्सची नावे सांगायची. शिक्षकांनी त्यांना इंग्रजी वस्तूंची, इंग्रजी सेंटेन्सची ओळख करून द्यायची आहे, परिचय करून द्यायचा आहे. That is family members. तर अशा प्रकारे इंग्लिशमध्ये काही टॉपिक्स आहे. Clap your hands, actions, activity.
Some interaction between teachers and students, that is English conversation, our assembly. Okay, fun with sounds, letters आहे, तर या अल्फाबेटची ओळख असे काही इंग्लिशमध्ये आहे. त्यानंतर गणित, इयत्ता पहिली गणित विषय. हा गणित हे मराठी मीडियमसाठी आणि mathematics standard one, this is for semi English school. Okay. माझ्या चॅनेलवर तुम्हाला दररोज या पाठ्यपुस्तकांचे एक एक स्वतंत्र व्हिडिओ पाहायला मिळतील. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला सर्व टॉपिक्सचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर मिळतील. पहा, गणितामध्ये घरंगळणे, घसरणे अशा काही संज्ञा आहेत. नऊची एक ते नऊची ओळख म्हणजे अंक, अंकांची ओळख, हे सर्व मराठी मीडियमसाठी. ओके, तर गणितामध्ये पहिला टॉपिक आहे माझे गाव. तर गणितामध्ये माझे गाव यामध्ये गणित काय आपण शिकणार, तर या चित्राच्या मदतीने आपण वर, खाली, आत, बाहेर अशा काही क्रियावाचक शब्दांचा वापर करून मुलांना चित्रांची ओळख करून या वाक्यांवर चर्चा करायची आहे. तर आपण सेमी इंग्लिश पाहूया. मॅथमॅटिक्स पहा, मॅथमॅटिक्स सेमी इंग्लिशमध्ये माय विलेज, संपूर्ण इंग्लिश. इंग्लिशमधून आपण मुलांना या चित्रातून डिस्कशन करायचं आहे. That is concept like up, down, in, out, front, behind असे काही कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत मुलांचे इंग्रजीमधून. For example, cow. Cow is inside the cow shed. Okay, cow कुठे आहे? तर काऊ गोठ्याच्या आतमध्ये आहे. Girl, girl is near the gate.